चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. पहिले पाऊल जपून ठेवू शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. खेळ खेळू गाणी म्हणू शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. नकला करू उड्या मारू शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. दंगा करू मस्ती करू शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. गप्पा मारू मैत्री करू शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. गणवेश घालू दप्तर घेऊ शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. अंक मोजू अक्षर गिरू शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला जाऊ. चल ग चिऊ चल ग माऊ शाळेला.